सव्वीस जानेवारी रोजी आरपीआयचे युवा नेते व प्रसिद्ध समाजसेवक भारत सोनावणे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री क्रांती रेडकर उपस्थित होत्या. तसेच गुरुवर्य अब्दुलभाई बाबाजी, दत्ता गवळी, पप्पी गवळी, उद्योगपती संजय गायकवाड, कल्याणचे ए सी पी कल्याणजी घेटे, माजी नगरसेवक नवीन गवळी, राजू उजगरे, उद्योगपती राजन दुबे, नरसिंग गायसुंद्रे, माजी नगरसेविका सुनीता घरत, किरण घरत इत्यादी शहरातील नामवंत मान्यवरांनी भारत सोनावणे यांना वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. या दरम्यान महिलांसाठी हळदी कुंकू व होम मिनिस्टर खेळाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अभिनेत्री क्रांती रेडकर यांनी भारत सोनावणे यांचं कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचा संदेश देताना त्या म्हणाल्या की व्यावसायिक असो की गृहिणी, प्रत्येक स्त्रीने उद्याची चिंता न करता आजमध्ये जीवन जगलं पाहिजे.
कल्याणला मी अनेकदा येत असते वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी, पण आज स्पेशल अशासाठी होता अ, कारण की अ, ब- भारत भाऊ सोनावणे यांचा वाढदिवसही होता आणि त्यांनी आज जो कार्यक्रम इथे राबवला तो खरंच खूप इंटरेस्टिंग होता. कारण की मला असं वाटतं की बरीच जणं जी असतात ती वाढदिवस साजरा करायचा म्हणून कुठे ना कुठेतरी बाहेर जातात, फिरायला जातात, वेगळ्या पद्धतीने पैसे खर्च करतात. पण मला असं वाटतं की हा हा एक जो भाव आहे मनात की नाही, मी ह्या समाजाला काहीतरी देणं लागतो आणि माझी इकडे ज्या अ, महिला भगिनी ज्या आलेल्या आहेत, अ, ज्या दिवसभर घरात राब राब राबत असतात, कामात असतात, मुलांच्या मागे असतात, त्यांच्या संगोपनाच्या मागे असतात, नाही आज त्यांना एक दिवस दिला पाहिजे, त्यांनी मजा आणि मनोरंजन त्यांचं झालं पाहिजे. अ, हा विचारच मला खूप भावला आणि अ, त्यांचा एक कॉल आल्यावर मी लगेच आले इथे, अ, कारण की मला ह्या सगळ्या महिलांमध्ये सहभागी होऊन त्यांच्याबरोबर खेळायचं होतं, म्हणून एक खेळ मी स्वतःही घेतला तळ्यात मळ्याचा त्यांच्याबरोबर आणि खूप मजा आली मला. आणि मी सगळ्या महिलांना आणि अ, संपूर्ण सोनावणे परिवाराला शुभेच्छा देऊ इच्छिते आणि अ, उत्तर उत्तर त्यांनी अशीच प्रगती करत राहावी अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आज एवढ्या महिला जमा आहेत, काय बोलणार त्यांच्याबद्दल?
अ, महिला ही शक्ती आहे. कुठलीही महिला तुम्ही बघा, अ, कुठल्याही अ, अगदी अ, म्हणजे स्तरावरची बघा तुम्ही, कामातली बघा, म्हणजे प्रोफेशनल जरी असली, ॲस्ट्रॉनॉट जरी असली आणि घरात अ, जर ती अ, एक होम मेकर जरी असली, अ, तिचं कॉन्ट्रीब्युशन किंवा तिचा जो योगदान आहे अ, तिच्या घरासाठी, त्या समाजासाठी, अ, ते मला असं वाटतं तोलामोलाचं असतं. कारण की एक ॲस्ट्रॉनॉट किंवा एखाद्या सायंटिस्ट किंवा एखाद्या डॉक्टर महिलेला जेवढा आदर आणि सन्मान मिळाला पाहिजे तेवढाच सन्मान आणि आदर एका गृहिणीला मिळाला पाहिजे. कारण की एक घर चालवणं ही काही खायची गोष्ट नसते आणि ती संपूर्ण परिवाराला बरोबर घेऊन ते सगळं करत असते. अ, त्यामुळे खरंच अ, प्रत्येक महिलेला माझा सलाम आहे.
या महिलांना तुम्ही
हाच देईन की अ, आयुष्य मस्त जगा, उद्याची काळजी नका करू. आज आपलं जीवन खूप छोटं आहे, अ, त्यामुळे आज अ, जगायला शिका, आजच्याच जगा. उद्या काय होणार ह्या टेन्शननी तुम्हाला आजारपणं होतात, तुम्हाला टेन्शन येतं, त्यांनी अनेक आजारांना तोंड फुटतं. तर नेहमी लक्षात ठेवा, स्वतःचं आज जगायला शिका, उद्याची काळजी करायला तो आहे वर बसलेला.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.